श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असतो म्हणूनच या महिन्याला श्रावण महिना म्हटलं जातं श्रावण महिना हा पंचांगानुसार पाचवा महिना आहे हिंदू धर्मियांचा अतिशय पवित्र आणि सात्विक महिना म्हणून हा श्रावण महिना ओळखला जातो नमस्कार सर्वांना मी प्रांजली यंदा दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना कधी सुरू होत आहे श्रावण महिना कधी समाप्त होणार आहे याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये यंदा किती श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पण याचबरोबर श्रावण महिन्या संदर्भात अजून काही प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील श्रावण महिना हा भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो श्रावण महिन्यातील सोमवारी आणि इतरही काही दिवशी उपवास धरले जातात आपल्यापैकी तर संपूर्ण श्रावण श्रावण महिना पाळतात म्हणजे काय की महिन्यामध्ये फक्त एक वेळ जेवण करतात आणि दुसऱ्या वेळा फराळ किंवा फळ फर करून खाऊन राहतात त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये बरेच जण नॉन सुद्धा वर्ज करतात श्रावण महिन्यामध्ये सात्विक अन्न ग्रहण करण्याचा म्हणजे कांदा लसून विरहित अन्न ग्रहण करण्याचा संकल्प सुद्धा बऱ्याच जणांचा असतो श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक दुग्धाभिषेक रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे सुद्धा महत्व खूप जास्त आहे श्रावणी सोमवारचा उपवास नाही केला तर चालेल पण या दिवशी शिवलिंगावरती शिवामुठ अर्पण करावी असं म्हटलं जातं एवढं महत्व शिवामुठीला का आहे चला तर मग जाणून घेऊया यामागे अशी एक कथा सांगितली जाते की एक आटपाट नगर होत तिथे एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट नेसायला जाडे भरडे राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत पुढे श्रावण मास आला पहिला सोमवार आला त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर तिला कळालं की महादेवाच्या देवळात शिवामुठ व्हायला जात आहेत नावडतीने विचारलं त्याने काय होतं भक्ती होते आणि इच्छित कार्य जातं मुलबाळ होतं नावडती माणसं आवडती होतात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं तू कोणाची ना कोण नावडतीने सांगितले मी राजाची सून मी देखील तुमच्या सोबत येते नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या नावडतीने विचारलं ला। काय बोलताय तेव्हा त्यांनी सांगितलं शिवामुठीचा वसा वसतो आहोत या वसाला नेमकं काय करावं एक मुठभर तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पाने घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा माझी मोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिळाभावा ननन जावा भ्रतरांना आवडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ वाहावेत संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्याव संध्याकाळी आंघोळ करावी महादेवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्या सोमवारी तीळ तिसऱ्या सोमवारी मूग चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्यास सातू शिवामुठी करता घ्यावेत पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येनं दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिने गायला घातलं शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवाराला नावडतीने घरातूनच सर्व सामान घेतलं पुढे नागकंडे बरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठीश्वरा देवा सासू सासऱ्या भावा नंदा जावा नावडती आहे कर रे देवा असे म्हणून वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिलं दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासराने विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीने सांगितले माझा देव लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तेथे माझा देव आहे पुढे तिसरा सोमवाराला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागे जाऊ लागली नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले नावडतीची दया आली आजपर्यंत राणात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवाला प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं झाले सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा माजी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती करे देवा असे म्हणून शिवाला वाहिली राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढले दागिने घालायला दिले खुंटीवर पांगोट ठेवून तळे पाहायला गेले नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले राजा परत आला माझं पांगोट देवळी राहिलं घेऊन येतो म्हणाला देवाजवळ आला देऊळ अदृश्य झालेलं होतं तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती त्यावर नावडतीने केलेली पूजा होती जवळ खुंटीवर पांगोट होतं ते घेऊन ते बाहेर आले सुनेला विचारू लागले हे असं कसं झालं सुनेने सांगितलं माझ्या गरीबाचा हाच देव मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं नावडती होती ती आवडती झाली जसा शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा सर्वांना हो ही साठा उत्तराची कहाणी कथा आहे यंदा श्रावण महिना हा जुलै दोन हजार पंचवीस गुरु वार गुरुवार या दिवशी सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरु वार गुरुवार या दिवशी श्रावण महिना संपत आहे यंदा श्रावण महिन्यामध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्टला आलेला आहे तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्टला आहे अकरा ऑगस्ट आणि चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आलेला आहे पहिल्या सोमवारी शिवामोट ही तांदूळ अर्पण करायची आहे दुसऱ्या सोमवारी तीळ आपल्याला शिवामोठ अर्पण करायची आहे तिसऱ्या सोमवारी मूग शिवामोठ म्हणून अर्पण करायचे आहे आणि चौथ्या सोमवारी जव हे शिवामोठ म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहेत श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखला जातो श्रावण महिन्यामध्ये तर श्रावणी सोमवार हे असतातच असतात पण त्याचबरोबर मंगळवारी मंगळागौर सुद्धा साजरी केली जाते श्रावणी मंगळवारला सुद्धा खूप जास्त महत्व आहे त्याचबरोबर पूजन सुद्धा या महिन्यामध्ये केलं जातं याच महिन्यामध्ये नागपंचमी साजरी केली जाते नारळी पौर्णिमा रक्षाबंधन सुद्धा साजरं केलं जातं कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला सुद्धा आपण श्रावण महिन्यामध्ये साजरा करत असतो आणि पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा सुद्धा आपण या श्रावण महिन्यामध्ये साजरा करतो आणि पोळा महिन्याची सांगता करणारा दिवस याचबरोबर श्रावण महिन्यात प्रत्येक वाराला सुद्धा महत्व वा आहे सोमवारी भगवान पूजन करणं आणि श्रावणी सोमवारचा उपवास धरणं याला जास्त आहे त्याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत आचरले जाते नवविवाहित महिलांनी लग्नानंतर पहिली पाच वर्ष हे व्रत करायचं असतं माझं सुद्धा हे व्रत झालेलं आहे आणि त्याचं उद्यापन सुद्धा झालेलं आहे पाच वर्षानंतर या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं त्याचबरोबर श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची पूजा केली जाते आणि गुरुवारी बृहस्पतीचे म्हणजेच आपल्या गुरुंची पूजा केली जाते या व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र घेऊन किंवा बालस्ती रेखाटून त्याची पूजा केली जाते हे व्रत सात वर्ष केले जातं धनसंपदा बुद्धिचातुर्य विद्याधन हे सर्वांनाच हवे असते ते देण्याबद्दल ज्यांचा लौकिक आहे अशा बुध आणि बृहस्पती यांची पूजा अनेक घरामध्ये पूर्वापार आणि परंपरागत केली जाते त्याचबरोबर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते घरामध्ये असणारी ही लहान मुले म्हणजे सर्व माणसांना जोडणारा रेशमी मात्र बळकट धागा असतात आपल्या संस्कृतीमध्ये या लहान मुलांचे रक्षण करणारी त्यांना उदंड आयुष्य चिंतणारी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रतही आहेत जिवंतिका व्रत हे असेच भावना जपणारे आणि नाजूक नात्याचे पावित्र्य सांगणारे व्रत आहे ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते जीवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला लावला जातो आणि वाराप्रमाणे त्याची पूजा जी आहे ती केली जाते त्याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या झाडाला मुळाशी अर्पण केले जाते त्यामुळे या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे मारुतीचा वार शनिवार त्यामुळे श्रावणात मारुती राहायला न विसरता तेल शेंदूर रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रमाणामध्ये घातली जाते त्याचप्रमाणे श्रावणातील सर्व शनिवारी एका खांबावर अथवा भिंतीवर नरसिंहाचे चित्र काढून त्याचे पूजन सुद्धा केले जाते प्रल्हादासाठी नरसिंह देवाने अवतार घेतला त्यावेळी तो खांबातून प्रगटला त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटून ही पूजा जी आहे ती केली जाते त्याचबरोबर श्रावण महिन्यातल्या रविवारी आदित्य राणूबाईचं व्रत करण्याची सुद्धा प्रथा आहे याप्रमाणे संपूर्ण श्रावण महिना हाच सणांचा राजा म्हणून ओळखला जातो